नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस. तर बघूया हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, आज महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी सूर्यदर्शन झालेलं आहे. आजच्यापेक्षा उद्या आणखी जास्त ठिकाणी सूर्यदर्शन होणार आहे. बऱ्याच ठिकाणी दोन तास तीन तास सूर्यदर्शन होणार आहे. तर शेतकऱ्यांनी उद्या आणि परवा दोन तीन दिवसात आपल्या शेतातील कामे करून घ्या, कारण की पुन्हा एक कमी दाबाचं क्षेत्र विदर्भाकडे आणि एक कमी दाबाचं क्षेत्र अरबी समुद्रात मुंबईच्या उत्तरेला एक कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होण्याची शक्यता आहे. विदर्भात हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस एक तारखेपासून पाच तारखेपर्यंत पडण्याची शक्यता आहे. तसेच उत्तर महाराष्ट्र, मुंबई, ठाणे, मुंबई, रायगड, नाशिक, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, जळगाव या विभागात जोरदार मध्यम स्वरूपाचा पाऊस तीन व चार तारखेला पडण्याची शक्यता आहे. तसेच अहमदनगर, बीड, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, धाराशिव, लातूर या भागात मध्यम स्वरूपाचा हलक्या स्वरूपाचा पाऊस एक तारखेपासून पाच तारखेपर्यंत पडण्याची शक्यता आहे. तसेच मध पश्चिम महाराष्ट्रात सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे या भागात हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये कोल्हापूरचा पश्चिम भाग, साताऱ्याचा पश्चिम भाग, पुण्याचा पश्चिम भाग आणि नाशिकचा उत्तर, पश्चिम आणि नाशिक या भागात जोरदार मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. संपूर्ण कोकणात कोकणात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि छत्रपती संभाजीनगरच्या कन्नड, सिल्लोड, खुलताबाद, फुलंब्री, गंगापूर, वैजापूर, पैठण या भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस तीन व चार तारखेला पडण्याची शक्यता आहे. याची शेतकऱ्यांनी नोंद घ्या. दोन ते तीन दिवसात आपल्या शेतातील कामे करून घ्या, फवारणी करून घ्या. त्यानंतर पुन्हा पावसाला सुरुवात होणार आहे, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्या. माझं नाव रवींद्र चांगदेव डमाळे, मुक्काम पोस्ट धोंदलगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. जर आपल्याला व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला वेळोवेळी पावसासंदर्भात माहिती मिळेल. धन्यवाद.